ताडोबा अभयारण्यामध्ये दोन वाघिणींचा संघर्ष हा कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामधील सोनम वाघीण आणि कॉलरवाली वाघीण या दोघींमध्ये हा संघर्ष झालाय आणि पर्यटकांनी ह्या दोन वाघिणींचा हा थरार अनुभवलाय. तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हे अनेकांचं आकर्षण असतं. अनेक पर्यटक सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमुळे इथे मोठ्या संख्येने भेट देत आहेत आणि त्याच वेळेला पर्यटकांच्या कॅमेऱ्यामध्ये हा सगळा थरार चित्रित झालेला आहे. त्यामुळे पर्यटकांना एका वेगळ्या अनुभवाची अनुभूती आलेली आहे. ताडोबा अभयारण्य अभयारण्यामधल्या या दोन वाघिणींचा संघर्ष हा त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. सोनम वाघीण आणि कॉलरवाली वाघीण अशी या दोघींची नावं आहेत आणि त्यांच्यामधला हा संघर्ष. खरं तर या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामधले अनेक वाघांचे आणि वाघिणींचे व्हिडिओ समोर येत असतात, त्यापैकीच हा थरार पुन्हा एकदा पर्यटकांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. राहुल असुटकर आमचे प्रतिनिधी याविषयीचे अधिकचे अपडेट्स देतील. राहुल, खरं तर हा थरार सगळ्याच पर्यटकांनी अनुभवला असेल आणि ताडोबामध्ये जाणं खरं तर त्यांचं एक सार्थक झालं असेल.
नक्की, जगप्रसिद्ध ताडोबा अभयारण्य आपल्याला माहित आहे, वाघांसाठी प्रसिद्ध आहे आणि आता नुकतीच प्राणीगणना सुरू आहे.
हम्म. हो.
चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचा जो गाभा क्षेत्र आहे, कोर क्षेत्र म्हणतात, तेलिया तलाव परिसरात आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी वाघ हे झुंज करत असतात. त्यापैकी सोनम आणि कॉलर कॉलरवाली वाघीण या जोरदार संघर्ष या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला आणि हा थरार एका वनपर्यटन करणाऱ्या ताडोबातील एका पर्यटकाने आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आणि तो सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.
हम्म. हम्म.
अशी झुंज यापूर्वी आपण अनेकदा बघितलेली आहे. त्यामध्ये छोटा मटका असतील किंवा चिमूर क्षेत्रामध्ये झुंजीच्या याच्यामध्ये वाघाचा मृत्यू सुद्धा झालेला आहे.
हम्म.
क्षेत्र वाढत आहे, मात्र वा म्हणजे वाघाची संख्या वाढत आहे, मात्र क्षेत्र कमी पडत आहे.
हम्म.
त्यामुळे स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी वाघांमध्ये आणि वाघिणींमध्ये अशी झुंज निर्माण होत असते आणि त्याचाच त्याचीच प्रचिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे.
अगदी राहुल, खरं तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत त्यामुळे मोठ्या संख्येने सगळे पर्यटक इथे येत असतात आणि मुळात ओपन जीपमधून इथला सगळा परिसर अनुभवणं, इथले प्राणी अनुभवणं, इथल्या वाघांचा वावर अनुभवणं, या सगळ्यासाठी पर्यटक इथे मोठ्या संख्येने गर्दी करतात.
नक्कीच, कारण ताडोबा हा वाघांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात परदेशी पर्यटक सुद्धा वर्षभर येत असतात आणि उन्हाळा हा सर्वांना माहित आहे की सुट्ट्यांचा काळ असतो, सर्वांना एक थोडीशी मुभा मिळते.
हो, बरोबर.
त्यामुळे या या काळामध्ये सर्वात जास्त पर्यटक ताडोबात दर्शन म्हणजे ताडोबात पाहण्या वाघ किंवा इतर प्राणी पाहण्यासाठी येतात आणि त्यातच जर अशा प्रकारच्या झुंजी किंवा वाघाचं वाघाचं या प्रकारे दर्शन झालं म्हणजे त्यांना पाहायला मिळालं तर यापेक्षा मोठी पर्वणी पर्यटकांसाठी नसते.
हम्म. अगदी अगदी राहुल, ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय थरारक जरी हा प्रसंग असला तरी तो आयुष्यभरासाठी साठवला जाईल. खूप खूप धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.